tejashwi yadav हे जे ज्यांचं मुख्यमंत्रीपद गेल्या निवडणुकीमध्ये फक्त बारा हजार मतांनी फसलेलं होतं, कारण एन डी ए आणि महागठबंधन यांच्या एकूण मतांच्या टोटल आकडेवारीमध्ये फक्त बारा हजार मतांचाच फरक होता. पण या बारा हजार मतांच्या फरकामुळं आर जे डीला मोठा पराभव सहन करावा लागला लागलेला होता. त्यामुळं tejashwi yadav हे या या निवडणुकीमध्ये फार विश्वासानं सामोरे गेलेले होते. त्यात राहुल गांधी यांच्यासारख्या नेत्यानं वोट चोरीचा मुद्दा या निवडणुकीच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये उघड केलेला होता, त्यावरून रणकंदन माजवलेलं होतं. पण प्रत्यक्षामध्ये दोनशे बेचाळीस पैकी आर जे डीला चाळीस देखील जागा मिळू शकत नाहीत अशी दयनीय अवस्था झालेली आहे. याचं हे नक्की का घडलं याची महत्त्वाची जी पाच कारणं आहेत ती पाच कारणं मी तुमच्यासमोर घेऊन येत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण, जंगल राज ही जी प्रतिमा लालू प्रसाद यादव यांची आहे, जी आर जे डीची आहे, त्या प्रतिमेतनं tejashwi yadav बाहेर पडू शकलेले नाही आहेत. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाच या कालावधीमध्ये लालू प्रसाद यादव आणि त्यांच्या पत्नी राबडी देवी हे दोघेही बिहारचे मुख्यमंत्री होते. या कालावधीमध्ये भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं निघाली, कायदा व सुव्यवस्थेबद्दल भरपूर टीका झाली, खुद्द लालू प्रसाद यादव यांना तुरुंगामध्ये जावं लागलं आणि त्या काळामधलं जे बिहारचं प्रशासन ज्या पद्धतीनं कोलमडलेलं होतं त्याचं वर्णन लोक आजही जंगलराज म्हणूनच करतात आणि हाच मुद्दा tejashwi yadav यांना अजूनही हानी देणारा ठरत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी असू द्यात किंवा नितीश कुमार असू द्यात, या सर्वांनीच प्रत्येक प्रचार सभेमध्ये जंगलराज हाच मुद्दा महत्त्वाचा केलेला होता आणि त्याचाच मोठा फटका हा tejashwi yadav यांना सहन करावा लागलेला आहे. दुसरं महत्त्वाचं कारण, एम वाय समीकरण फिसकटले. एम वाय समीकरण काय आहे? मुस्लिम आणि यादव. मुस्लिम आणि यादव यांचं जर एक एकत्रित मतदान जर पाहिलं तर ते जवळपास पंचवीस टक्क्यांच्या आसपास बिहारमध्ये जातं आणि हाच मोठा जनाधार हा आर जे डीच्या पाठीमागे आहे आणि लालू प्रसाद यादव यांच्या काळापासूनचा आहे. मात्र हे समीकरण देखील या निवडणुकीमध्ये चाललेलं दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की जे दहा हजार रुपये महिलांचा महिलांच्या खात्यामध्ये देण्यात आलेले होते, त्या दहा हजार रुपयांमुळे देखील मुस्लिम महिला महिला असू द्यात किंवा अगदी यादव महिला असू द्यात, त्यांनी आपला पारंपरिक पक्ष सोडला आणि एन डी एच्या बाजूनं मतदान करणं पसंत केलं असं यातनं दिसून येत आहे. tejashwi yadav जे गेल्या वेळेस जी मतांची टक्केवारी होती जवळपास चौतीस पस्तीस टक्के मतं त्यांना मिळालेली होती, मात्र ही मतांची टक्केवारी त्यांची या यावेळेस पंचवीस टक्क्यांपेक्षा देखील खाली आलेली आहे. बिहारमध्ये यंदा उच्चांकी मतदान झालेलं होतं आणि हे उच्चांकी मतदान अनेकदा ते सत्ता बदलासाठी असतं किंवा जो सत्ताधारी पक्ष आहे त्याला धडा शिकवण्यासाठी असतं, पण यावेळेस या विक्रमी मतदानाचा फायदा हा tejashwi yadav यांना करून घेता आला नाही, ही देखील महत्त्वाची गोष्ट आहे. तिसरं जे महत्त्वाचं कारण आहे, काँग्रेसचं काँग्रेस हा जो पक्ष आहे हा आरजेडीसाठी लोढणं झालेला आहे का? कारण त्याचं तसंच आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं जागा वाटपामध्ये इतका विलंब लावला की आरजेडीचे नेते आणि कार्यकर्ते वैतागलेले होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी होती की tejashwi yadav हे बिनदिक्कतपणे खरं तर महागठबंधनचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा होते. मात्र हा चेहरा आहे हे जाहीर करण्यासाठी देखील काँग्रेसनं प्रचंड विलंब केला. आता ज्या वोट चोरीच्या मुद्द्यांवरून राहुल गांधी यांनी रान पेटवायचा प्रयत्न केलेला होता तो मुद्दा उपस्थित केल्यानंतर खरं तर बिहारच्या इलेक्शनमध्ये रंगत आलेली होती. मात्र तो मुद्दा उपस्थित केला आणि राहुल गांधी हे परदेशामध्ये गेले. म्हणजे ऐन निवडणुकीच्या रणनीतीच्या वेळेमध्ये प्रचार मोहिमेचं नियोजन करण्याच्या वेळेस राहुल गांधी हे परदेशामध्ये होते. निवडणूक बिहारची जाहीर झाली तरी राहुल गांधी हे भारतात परत आलेले नव्हते. इतकं म्हणजे काय शिथिलपणा हा काँग्रेसमध्ये होता आणि त्याचा देखील फटका हा आरजेडीला बसला असं बोललं जात आहे. काँग्रेसनं हट्टानं शहात्तर जागा मागून घेतलेल्या होत्या, मात्र त्यांचा देखील परफॉर्मन्स हा अतिशय वाईट राहिलेला आहे. त्यांना दोन आकडी देखील संख्या या निवडणुकीमध्ये गाठता आलेली नाही. काँग्रेसला म्हणावा असा त्यांचा त्यांची वोट बँक या बिहारमध्ये नाही आणि काँग्रेसचं ओढणं जे आरजेडीला सहन करावं लागलेलं आहे त्याचा देखील मोठा वाटा त्यांच्या पराभवामध्ये आहे. चौथं नंतरचं महत्त्वाचं जे कारण आहे, ज्या घोषणा किंवा जी जी आश्वासनं tejashwi yadav यांनी निवडणुकीमध्ये दिलेली होती त्याच्यावरती जनतेचा विश्वास बसलेला नाव बसलेला दिसून आला नाही. त्यांनी काय आश्वासन दिलेलं होतं की कुटुंब ज्या कुटुंबामध्ये सरकारी नोकरी नाही त्या कुटुंबातील प्रत्येक एका व्यक्तीला सरकारी नोकरी देणार. आता हे जे आश्वासन होतं त्या आश्वासन आपण कसं पूर्ण करणार, त्या आश्वासनाची सत्तेवर आल्यानंतर त्याची अंमलबजावणी कशी करणार, याचं समर्पक उत्तर हे tejashwi yadav देऊ शकले नाहीत. त्यामुळे त्यांचा हा जो दावा होता त्या दाव्यावर देखील जनतेचा विश्वास बसला नाही. जे हे जर त्यांना सत्तेत आणायचं असतं तर तब्बल तीन कोटी सरकारी नोकऱ्या त्यांना द्याव्या लागल्या असत्या आणि या तीन कोटी सरकारी नोकऱ्या बिहारची आत्ताची तिजोरी, सरकारी तिजोरी जरी खाली केली असती तरी ते शक्य झालं नसतं.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचं स्पीच आहे, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.